मंडळी, जी टी इन्फो चॅनलमध्ये मी गणेश तुपे आपले सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी, दोन हजार पंचवीस या वर्षी गेली सहा मे दोन हजार पंचवीस पासून पावसाला सुरू होतोय. जवळजवळ आतापर्यंत हा पावसाळा सुरूच आहे. जवळजवळ या घटनेला सहा महिने ओलांडले असून तरीही पाऊस जाण्याचं काही नाव घेत नाही. तर अशाच या अवकाळी पावसामुळे शहापूर तालुक्यातील सरलांबे या गावी अनंता धर्मा तुपे यांच्या घराला या अवकाळी पावसाचा तडाखा बसलेला आहे आणि तब्बल या अवकाळी पावसामुळे त्यांच्या घराचं असं अतोनात अक्षर नुकसान झालेलं आहे. आपण मंडळी त्यांच्या घरी आता पोहोचलेलो आहोत. थेट त्यांनाच विचारू की नुकसान कशा प्रकारे या घराचं झालेलं आहे.
मी anantadharmatupe, राहणार सरळांबे.
अ, अनंताजी, ही घटना साधारण अ, किती वाजता घडली असावी रात्री?
काल रात्री दहा ते साडेदहाच्या दरम्यान झाली.
तर साधारण त्यावेळी तुम्ही काय करत होता घटनेच्या वेळी?
घटनेच्या वेळेला मी झोपी गेलो होतो गाढ, पण रात्री अचानक आवाज आला, तेव्हा मी जागे आलो, बघतो तर काय.
अ, अवकाळी पाऊस सुरूच होता त्यावेळी?
हा, जोरातच पाऊस चालू होता.
ओके, विजांचा कडकडाट वगैरे चालू असेल, कारण तर अ, स्थानिक पत्रकार म्हणून अ, मलाही थोडीफार माहिती आहे की त्यावेळी दहा साडेदहाच्या दरम्यान विजांचा कडकडाट आणि ढगफुटीसारखा एकंदरीत पाऊस चालू होता, वारा वगैरे.
हो हो. जोरात जोरात पाऊस चालू होता आणि विजांचा गडगडाट चालू होता जोरात.
तर अ, अशा वेळी अ, गावातील पोलीस पाटील, सरपंच, सामाजिक कार्यकर्ते तुमच्या भेटीला आले होते का?
सरलांब्याचे पोलीस पाटील आशा किरण तुपे आणि इतर अधिकारी आले होते.
इतर अधिकारी म्हणजेच कोण?
हा, शहापूर तालुक्याचे अशोक हिरणे साहेब, भाकरे साहेब आणि इतर अधिकारी, बीजेपीचे अधिकारी आले होते.
साधारण या घटनेमध्ये तुमचं अ, काय नुकसान काय झाले?
तर आपल्या घराचे पत कौळं, वासे वगैरे सर्व मोडलेले आहेत. आणि
आजी, ज्यावेळी घटना घडली त्यावेळी तुम्हाला एकंदरीत अ, थोडीफार माहिती असेल ना कशा प्रकारे घटना घडली?
हं. ते आम्ही रात्रीचे जेवण केलं आणि झोपलो होतो इथे. ते आवाज झाला तेव्हा आम्हाला समजला, तेव्हा आम्ही उठून पळत सुटलो का आवाज झाला कसला एवढा.
त्यावेळी विजांचा कडकडाट, पावसाच्या स- मुसळधारा सुरूच होत्या का?
सुरूच होते.
त्यावेळी तुमच्यामध्ये काय घबराट निर्माण झाली?
ते मग नंतर आम्ही वरती चढून बघितलं तर घराचे वासे तुटलेत आणि परत ते बाल मोरलं.
एकंदरीत अ, भरपूर तुमचं नुकसान झालेलं आहे.
हो, भरपूर नुकसान झालेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद आजी. अनंताजी, एकंदरीत तुमचं खूप मोठं नुकसान या अवकाळी पावसाने झाले. यावेळी गावातील लोक किंवा कोण सामाजिक कार्यकर्ता किंवा अधिकारी तुमच्या मदतीला धावून आले का?
माझे मित्र अर्जुली गावचे अर्जुन मस्कर यांनी वरच्या अधिकाऱ्यांना कळवले की बाबा अनंता इथं घर मोडलेलं आहे. तर वर- वरिष्ठ अधिकारी येऊन अशोक हिरनाथ आणि इतर सात अधिकाऱ्यांनी येऊन आम्हाला थोडी मदत केली.
ओके, त्यावेळी तलाठी वगैरे तुमच्या मदतीला धावून आले का?
तलाट्याला कॉल केला तर तलाट्याचा फोन लागत नाही, त्याचा स्विच ऑफ येतो फोन.
मग तलाट्याचे कोण सहकारी वगैरे?
हा, तर गा साळांबे गावचे कोतवाल आहेत, त्यांना मी माहिती दिली आणि त्यांनी येऊन चौकशी केली.
पंचनामा वगैरे झालाय का?
पंचनामा वगैरे काही झालेलं नाही.
अधिकारी वर्गाकडून तुम्हाला एखादी मदत मिळावी याबाबत तुम्हाला काय वाटते?
यावर्षी पावसाने खूपच जोर मारलेला आहे आणि पावसात आतूनच जास्त जोर असल्यामुळे भात शेतीचं खूपच नुकसान झालेलं आहे. आता नुकसान झाल्यावर त्याचबरोबर आता घरा घराचंही नुकसान झालेलं आहे, घरही सध्या मोडलेलं आहे. तर माझी अपेक्षा राहील का बाबा नाही का अधिकाऱ्यांनी येऊन आमच्या घराचा पंचनामा करावा आणि शासकीय काहीतरी मदत मिळावी, ही माझी अपेक्षा राहील. अवकाळी पावसा पावसामुळे शेतकरी आता गरीबात गरीब होत चाललेला आहे आणि शासकीय आपल्याला शंभर टक्के मदत मिळावी ही माझी अपेक्षा राहील.
मंडळी, शेतकरी हा दिवसेंदिवस गरीबच होत चाललेला आहे. कारण अवकाळी पाऊस असो, नैसर्गिक आपत्ती असो, शेतकऱ्याच्या वाट्याला हे दुःख आपल्याला पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस याच घटना शेतकऱ्याच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळत आहेत. कारण हातातोंडाशी आलेलं पीक सुद्धा त्याला घेता आलेलं नाही. या अवकाळी पावसामुळं प्रचंड असं नुकसान या शेतकरी वर्गाचं झालेलं आहे. आणि अनंत तुपे यांच्या बाबतीत म्हणायचं म्हटलं म्हणजे खूप असे गरीब शेतकरी या सरलांबे गावातील हे आहेत आणि त्यांच्या वाट्याला हे घरासारखी नैसर्गिक आपत्ती त्यांच्या वाट्याला ओढवलेली आहे. मी गणेश तुपे, जी टी इन्फो चॅनलचे संपादक या नात्याने मी ते शासनाला विनंती करतोय की अनंत तुपे यांना लवकरात लवकर मदत करावी. धन्यवाद.
टाकलं होतं, दिलं नाही मला कॅन्सल केलं ना तर चांगलं आहे बोलत का नाही आता नाही बांधलं आता बांधून चांगलं आहे ना त्याला पत्रा टाकून दिला रे. आपली नोकरी फिरते ना घरात आल्यावर राहिला.